नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे sagar sweetychi family या चॅनलमध्ये. तर स्वीटीचं काय चाललंय आणि मम्मीचं काय चाललंय? तर मम्मी बसली इथं टी व्ही बघत. तर मम्मीची थोडी अडचण असल्यामुळे मम्मी आहे साईडला. तर स्नेहलचं चाललंय. अय जांभळ्या देत काय चाललंय नेमकं? लयच खुश झाली, काय भानगड आहे? हो.
काय मेहंदी काढते.
हा, मेहंदी काढते होय. होय.
आताच स्टार्ट केली.
तर मेहंदीला तिने सुरुवात केलेली बरं का. तर काय काढलंय बघू दे मला. गोल गोल काय जिलबी काढली नेमकं कशासाठी खुशीत चालली, नेमकं काय भानगड आहे? हा,
पंचमीची मेहंदी काढते.
पंचमीची मेहंदी चालली होय.
हम्म.
तर हे काय मला दो कसलं कोण सांगितलं हे कसलं म्हणतात मॅजिक म्हणजे काय?
मॅजिक.
मॅजिक म्हणजे काय, जादू करतं का ते? जादू टोना?
नाही, जादू टाणा नसते.
मग काय करतं हे? एकी शीतल काढायची का तुला मेहंदी? नको आहे का ग? शीतल हसते आहे का नाही? तर मेहंदी काढायची चालू आहे. तर लाईट गेली का?
लाईटच गेली.
बरं, ती जिलबी काढली, जिलबीच्या पुढं जाते का नाही? होय,
आवाज जिलेबी नसते ही.
तर ते जिलबीच्या पुढं कधी जाणार सांग बरं?
मला एक तर मेहंदी येत नाही.
ग बस. मग लग्नात कुणी काढली होती मेहंदी तुला?
लग्नात मला परत लग्नात ती मेकअपवालीने काढलेली.
होय.
हां.
बघू आता कशी येते. चार बोट रंगवायची आणि म्हणायची झाली पंचमी. आहे का पंचमीच का? मग
नागपंचमी.
नागपंचमीला आहे का नाही? आता इथं काढते नागपंचमीची मेहंदी. नाग काढ बरं त्याच्यावर,
मस्त नाग.
तिथं लिखी नाग नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> काय बी असं आहे.
होय मम्मी?
हम्म.
होय शीतल? हा शीतल हस की एकदा, हस की हस. शीतल तर दाताचं फोटो चावून घेते.
दात पडल्या तर दाखवते.
होय, जमतं का तुला पण मेहंदी काढाय?
नाही म्हणा.
तुला येते का मेहंदी काढायची तर? येते का?
मी तुझ्यापेक्षा भारी काढले असते माहिती का?
काढ की मग मला तरी.
हो खरंच सांगतो, खरं सांगतो ना.
खरं काय? मला मी हाताचं वाटोळ नाही करायचं.
दे मॅजिकचा कोण आहे.
अरे माझ्यासारखी मेहंदी काढणं अनपॉसिबल माहिती आहे का?
ए, हिला एक मेहंदीचा कोण दे.
कसला मॅजिक धर ही धर.
हा.
पैसे पैसे घेऊन आले होय.
धर. नाही दुकान उघड.
होय काढ बरं जस
काढ की जिलबीचं येड. काढ की अगं.
जिलबीची येड्या तर येडं काढ काढ बरं.
आणि इकडं मग.
हा अगं बया काय ग काय काय तर खरंच आहे.
काय ना.
आता काय करावं पुढं? बस.
ह्याच्या पुढं मला काय माहित नाही, तुझं तू काढ.
व्हिडिओ बघ की यूट्यूबला यूट्यूबला बा गुगल.
मला एकच येते, एकच काय म्हणतात डिझाईन येते, तेवढीच काढणार आहे.
मग काढ की तेवढी डिझाईन बघ केवढी येते डिझाईन तरी.
मला एकदा मी मेहंदी काढलेली तर हाताला तसलं हे झालं, फोड्या फोड्या आल्या त्या.
हम्म. काय पण ते काय असतं माहिती आहे का, ते कसं असतं, अं, आपली मेहंदी आहे ना कधी कधी खराब असते, कधी चांगली नसती, तसं असतं.
काढते रे काढते रे.
काय करू आपण, दुकान टाकू. काय म्हणायचं तुम्हाला सांगा बरं मित्रांनो. सण आले की प्रत्येक सणाला दुकान वेगळं आहे का? तसं करायचं बिझनेस.
करू की.
हा बरं काढ, ह्याच्या वर तर काय जाय नाही. हा जांभळ्या काय झोप झाली नाही काय तुझी? हसती बी कधी कधी, झोपती बी कधी कधी, आहे का नाही? मग पंचमीला कुठं जायचं
बरं झालं मॅजिक कोणी नाही काढलं, पुसावं लागतं ह्याला.
का?
मॅजिक कोणी काढलं की रंगती लगेच.
हां बर, मग रंगू दे की, उलट भारी की.
नको नको, मम्मी काढते
मम्मी चष्म्यात दिसतंय का तुला? अय मम्मी चष्म्यात दिसतंय का तुला?
हा दिसतंय की, दिसतंय.
काढते मेहंदी. लाईट का घालवली पण तो?
लाईटच गेली.
हम्म, लाईट गेली.
मग काय
तर इकडे काढते स्नेहल मेहंदी, तिकडे काढते मम्मी. तर पंचमीला कुठं जायचंय तुला पंचमीला? होय का?
वारुळाला
वारुळालाच जाते की, पण कुठल्या वारुळाला जाणार?
मागवायच्या.
नागोबाच्या. होय, कळतंय की भाई, आलं की तुला हळूहळू आकार देत आणलं की.
तुला काळ म्हणजे थोडी नाही भाऊ.
हा
हम्म?
आता करावंच लागतं. हवा किती छान सुटली. तरी आज नशीब पाऊस नाही आला, कपडे चांगले वाळले, नाहीतर रस्त्यात लटकलेले दरवाजाला.
काय ह्या दरवाजा लटक की इकडे लटक, त्या खुर्चीवर टाक, त्या सोप्यावर टाक, चौकड तर टाकलेलेच असतेच.
मग आता पावसात काय करावं, घरातच टाकावं लागतात ना कपडे.
तेवढे काय घरात टाकायला लागतंय. काढ काढ, कुठवर आली बघू आता. कवर व्हायची तुझी अशी मेहंदी काढून.
काय माहित.
हम्म तर काढ मेहंदी अशी काढ.
काढ म्हणलं तर तू काढायला लागलं.
तर काय व- मग उपास असतो का काय असतं? होय का?
उपास असतो भावात.
उपास भावाचा उपास असतो है ना, भावाचा उपास.
होय, मग धरते का उपास? धरते का तू?
मग
हा नागोबाचा उपास
नागोबाच.
नागोबाचा
धरते होय. मग सगळ्यांच्याच बायांचा उपास असतात.
हा सगळ्याच.
कसे मग्न झाले एकामेकाची, ही इकडं मग्न झाली, ही इकडं मग्न झाली, आणि मी काय आपलं असं निवांतच बसलोय बघ. माझं काय नाही, माझं काय बडबडत चालणार आणि दुसरं काय तेव्हा.
बडबड बडबड कर.
हम्म तुम्हाला ही मेहंदी सगळी संपूर्ण झाल्यास सांग दाखवतो. आहे का ना स्वीटी? झाली का मेहंदी?
चाली बघा.
हा झाली, एवढीच काढली होय.
हम्म
अजून दुसरं काय पुढं मागं पुढं काय काढणार का नाही?
नाही एवढीच झालं, ह्याला फक्त आता टिपकं द्यायचं.
बर, मग इथं काढ की थोडं काहीतरी, एखादी टिकली काढ, एखादी बाहुली काढ, काहीतरी काढ की.
नाही मला पूर्ण नाही, मला मागणंच आवडतं. बघा ना,
अरे मागणं कोण बघत असतं का? पूर्ण काढायची चांगली चांगली दिसते. सांगा बरं, कोणी कोणी मेहंदी काढली असेल बरं? तुला काय वाटतंय?
सगळ्यांनीच मेहंदी काढायची असते, कारण नागपंचमीला असते मेहंदी, परत नखपालीस.
आणि नागपंचमी असती मला माहितीच आहे की.
नागपंचमीला मेहंदी असते हो.
होय, खुशीत आहे आज.
हा.
तर खुशीचं कारण नेमकं काय आहे तिला विचारतो. बरं काय आहे हात सांगा.
कारण मी नागपंचमीसाठी जाणार आहे जिंतीला.
हा, ती चालली नागपंचमीसाठी जिंतीला, असं मोठ्या आवाजात सांगताना समजन.
हम्म.
हा,
माझ्या माहेरी.
ती चालली माहेरी. तर तिचं चाललंय आत्ता सध्या मेहंदीचा कार्यक्रम. मेहंदीचा कार्यक्रम म्हणजे आता सध्या एवढी मेहंदी काढली तिने, तर दुसऱ्या हातावर काढायची असेल,
नाही काढायची एवढीच.
एवढीच काढणार आहे. दुसऱ्या हातावर काढ की, म्हणजे चांगली संग.
नाही, चपल्या हातात नाही काढायत.
उजव्या हाताने काढ की.
<laughs> हा काढा काढा.
हा, मी काढू. हा, मी काढलेलो रंगण.
होय, नको मग, नको.
हा, नको का? तिथं नागपंचमी चित्र काढ की.
काढा तुम्ही. हा काढा, थांबा मला ते टिपकं देऊ दे, मग तुम्ही काढा.
हा बर, मग दे बरं टिपका, एक टिपका.
आता दिसतंय का बरं?
बघ तुझी मेहंदी कशी काढली त्या. अरे
मॅजिक कोणनी काढली माझी मेहंदी.
मॅजिक कोणी रंगती आता. हे आमच्या मम्मीची मेहंदी काढली त्या हिनी काढली काय. आराम के साथ चालली बरं का मेहंदी. तर मी झोपून काढते काय नाही, काय चाललंय नेमकं?
झोपून बी काढते,
हा
झोपून काढते, बसून काढते. या अशी मेहंदी काढतेत का?
आहे का नाही, अशी मेहंदी काढतात आपल्याला.
तुला आनंदच नाही काय की मेहंदी काढायला? हा?
सगळ्या स्टेप वापरल्या पाहिजे, झोपून बसून उठून
झोपून बसून, म्हणजे
होय.
उभं राहून.
जसं सुचत तसं झोपून बी सुचलं तरी मेहंदी काढायला.
आता फक्त टिपकं द्यायचं तर.
चालत काय आता काय करतो?
म्हणजे टिपकं द्यायसाठी झोपून पुन्हा उठली आणि परत मेहंदी काढायला लागली का?
हा मग आता काय काय चालत जाऊन आता काय इकडं कुठं माझ्या माग?
हा? आता तिथं बी सुचतंय का?
हा आता हे माझ्या माग कुठं काढती काय काय मला
अहो ते पेपरवर बसलाय तुम्ही, पेपरवर पेटी मी.
काय झालं, तास झालं बघा इथं टिपकच काढायचं चालू आहे, कवर टिपकं काढते माहिती. हा टिपकं काढून तर ते तर चाललंय एक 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 एक.
तिथंच एक एक टिपका देते या आणि मागणंच काढते या, पुढं तर कवा काढते काय माहित.
हा
हा?
तिला पुन्हा जमतच नाही.
पुन्हा जमत नाही.
हा तसं मागणं काढले तसंच पुन्हा काढ म्हणतो तर जमत नाही म्हणते.
अरे देवा,
काय खरंय काय बायको आहे काय माहित.
अरे
हा तर ते जे चालले फुल टू धमाल आपली मस्तपैकी उद्याची तयारी आहे का नाही?
मेहंदी काढायची, माहेरला जायचं.
हा मग काय खुशीत आहे ती, मजेत आहे, आहे का नाही?
हा, खुशीत आहे, मजा.
येस.
हा काय मन लावून काढते तर चार वेळा चालतं तर टिकलं तिथंच लावते. काय काय नाही मला इथे. हा काय हसते काय काय नाही मला काय झालंय हसा एवढं लय काय झालंय काय नाही, दोघी सासून सारख्याच हसतात, काय भानगड आहे?
काय?
हा? जवळ आसपास तर आमची मेहंदी झाल्या तर जमाय बरं का, हाय का नाही? तर किती राहिले बरं काढायचं? जी इकडं काय रंगवत बसली, वर रंगव म्हणलं तर तिकडं खाली रंगवत बसली. तर उद्याची तर ऑब्विसली तर सगळी तयारी झाली. तर
इथं ही मेहंदी कुणी काढली माहिती आहे का तुम्हाला? ही मेहंदी असती
ग बस, मेहंदीच हार्ट शेप सगळे दिसतात का?
हा बघ कसलं गिरगुराला
हार्ट शेप काढलेले, एस एस हार्ट शेप. हा,
स्वतःच नाव मध्ये काढले ना, असलं हार्ट काढले बघा, नाव चुकलं म्हणून.
काय नाव चुकलंय? बरोबर आहे की, बघ की, S A G A R बरोबर आहे का?
कुठं बरोबर आहे का?
हा,
बरोबर आहे.
तर चला व्हिडिओला करतो एंड. तर स्वीटीची मेहंदी कशी वाटली? स्वीटी चालली उद्या कुठं?
जिंतीला.
उद्या चालली जिंतीला.
आणि कशी वाटली मेहंदी नक्की सांगा कमेंट करून. ही नाही, ही ही मी काढली आहे का नाही?
दोन्ही पण सांगा.
तर चला व्हिडिओला करते इथं एंड. बाय.